श्री दत्तात्रेयांचे चोवीस गुरु. चला आपण गुरुदेव दत्तांची गोष्ट ऐकूया.
श्री गुरुदेव दत्त.
परिचय. ऋषी अत्री आणि माता अनुसुया यांचे पुत्र भगवान दत्तात्रेय हे त्रिदेवांचे ब्रह्मा, विष्णू, महेश एकत्रित अवतार मानले जातात. ते ज्ञानाचे साक्षात स्वरूप आहेत. भगवंतांना एकदा विचारले गेले, आपले गुरु कोण? यावर ते हसले आणि म्हणाले, माझे गुरु केवळ एक नाहीत तर चोवीस आहेत. खरंच गुरुदेव दत्तांनी एक दोन नाही तर चोवीस गुरु का बरं केले? या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओत समजून घेऊ. त्यांनी निसर्गातील लहान मोठ्या गोष्टींकडून ज्ञान घेतले. प्रत्येक गुरुने त्यांना एक महत्त्वाचा जीवनपाठ शिकवला, ज्यामुळे त्यांचे जीवन अधिक अर्थपूर्ण झाले. चला त्यांच्या काही प्रमुख गुरु आणि त्यांच्या शिकवणी पाहूया. पृथ्वीने शिकवले, शांतपणे आपले कर्तव्य करत राहावे, इतरांना आधार द्यावा आणि क्षमाशील असावे. वायूने शिकवले, आसक्ती न ठेवता जगावे, फक्त गरजेचे तेवढेच घ्यावे. आकाशाने शिकवले, आपले स्व नेहमी मुक्त आणि शुद्ध असते, कोणत्याही बंधनात अडकत नाही. पाण्याने शिकवले, नेहमी शुद्ध आणि निर्मळ असावे, सर्वांशी प्रेमाने मिसळावे. अग्नीने शिकवले, वासना आणि विकारांना जाळून टाकावे, शुद्ध ज्ञान ग्रहण करावे आणि जे काही मिळेल ते स्वीकारून लोकांना प्रकाश द्यावा. चंद्राने शिकवले, शरीर बदलत असले तरी आत्म्याचे मूळ स्वरूप स्थिर, शांत आणि अखंड असते. सूर्याने शिकवले, अनेक गोष्टींमध्ये असूनही एकरूप राहावे आणि ज्ञान दूर दूरपर्यंत निस्वार्थपणे पोहोचवावे. कबुतराच्या जोडीने शिकवले, जास्त मोह किंवा आसक्ती दुःखाचे कारण ठरते, म्हणून प्रत्येक बंधनातून मुक्त व्हावे. अजगराने शिकवले, साधे जीवन जगावे आणि काळानुसार जे प्राप्त होईल त्यात समाधानी राहावे. समुद्राने शिकवले, जीवनात कितीही चढ उतार आले तरी नेहमी गंभीर आणि स्थिर असावे. पतंगाने शिकवले, क्षणिक सौंदर्यावर मोहून जाऊन स्वतःला कधीही धोक्यात आणू नये. मध गोळा करणाऱ्याने शिकवले, लोकांकडून थोडं थोडं ज्ञान किंवा वस्तू गोळा कराव्या, पण जास्त संग्रह करू नये. हत्तीने शिकवले, विषयांच्या मोहात पडून ज्ञानी व्यक्तीनेही बंधनात अडकू नये. हरिणाने शिकवले, मनोरंजनाच्या क्षणिक आनंदासाठी किंवा लोभासाठी जीवावर बेतलेले धोके पत्करू नये. माशाने शिकवले, जीव आणि चवीच्या मोहातून मुक्त व्हावे. पिंगलाने शिकवले, आशा आणि लोभ सोडल्यावरच खरी शांती मिळते. बालकाने शिकवले, चिंतामुक्त, आनंदी आणि खेळकर असावे. बाण बनवणाऱ्याने शिकवले, आपले ध्येय साध्य करण्यासाठी एकनिष्ठ आणि एकाग्र असावे. बाहेरील जगात काय चालले आहे याकडे लक्ष देऊ नये. कोळ्याने शिकवले, ब्रह्मांडातून ज्ञान बाहेर काढून आत्म्यामध्ये समाविष्ट करावे, जसा कोळी स्वतःच्या आतून जाळे विणतो. भ्रमर, भुंगा आणि मधमाशी या दोघांनी शिकवले, वेगवेगळ्या ग्रंथांमधून सारभूत ज्ञान गोळा करावे. सुरईने शिकवले, गरजेपेक्षा जास्त संग्रह करू नये, फक्त पोट भरण्यापुरतेच मिळवावे. सर्पाने शिकवले, कोणत्याही एका ठिकाणी घर बांधून राहू नये, नेहमी भ्रमंती करावी आणि एकटे राहावे. कुमारीने एका तरुण मुलीने शिकवले, शांतता राखण्यासाठी एकांतात राहावे, एकत्र काम करताना आवाज न करण्याची कला शिकावी.
निष्कर्ष. अशा प्रकारे भगवान दत्तात्रेयांनी निसर्गाच्या प्रत्येक घटकाकडून ज्ञान प्राप्त केले. त्यांनी सिद्ध केले की ज्ञान केवळ माणसांकडून नव्हे, तर आपल्या सभोवतालच्या प्रत्येक सजीवाकडून आणि निर्जीवाकडूनही मिळू शकते. गरज आहे ती फक्त निर्मळ दृष्टी आणि शिकण्याची तीव्र इच्छाशक्ती. या चोवीस गुरूंच्या कथा आपल्याला सांगतात की प्रत्येक परिस्थितीत आपल्याला काहीतरी शिकायचे आहे. आपले डोळे उघडे ठेवा, मन स्थिर ठेवा आणि मग हे संपूर्ण जगच आपला महान गुरु बनेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.